पुण्यातल्या चुडामण तालीम परिसर आणि काशीवाडी इथल्या वंचित घटकातल्या मुस्लिम विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी प्रयत्नशील असणाऱ्या सांस फाउंडेशनचे सत्यशील शिंदे यांना मी इथे बोलण्याची विनंती करते.
आदरणीय दरक सर, स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवर आणि आपणा सर्वांना पहिल्यांदा जिंदाबाद. एक 3-4 वर्ष मी एका कॉलेजमध्ये प्रोफेसरकी केली आहे आणि तेव्हा मी काय करायचो, वर्गात एक 60 मुलांमध्ये 5-10 मुलं अशी असतात, वर्गात काय चाललंय तिकडे लक्ष असतं पण इतर उचापतींमध्ये त्यांचं तेवढंच ध्यान असतं. आणि शिक्षक म्हणून मी जाणीवपूर्वक काय करायचो, त्यातल्या एखाद्या मुलाला कधीतरी एक आपण म्हणतो ना सरप्राईज टेस्ट, असं काहीतरी द्यायचो की अचानक स्टेजवर जा किंवा अमकी तमका होमवर्क तू केलायस का. तर तीच गोष्ट आज माझ्याबरोबर झाली आहे. गेली एक 7-8 वर्ष आम्ही काम करतोय, पण मी स्टेजवर आज पहिल्यांदाच बोलतोय. <laughs> तर ती सरप्राईज टेस्ट इलाताई आणि <laughs> ह्या दोघांनी मिळून आज घेतलेली आहे. तर मी तुमच्यातला एक कार्यकर्ता आहे, स्टेजवर बोलणारा काही वक्ता नाही, त्यामुळे मी बोलताना काही चूकभूल झाली तर सांभाळून घ्याल अशी इच्छा बाळगतो आणि आमचे अनुभव मांडायला सुरुवात करतो. आता झालंय असं, माझा पेपर सोपा झालाय, कारण मी विचार करत होतो की मी बोलू काय, कारण म्हणजे मी ज्या पठडीतला आहे, आम्ही चर्चा खूप करतो, आम्ही तासन तास चर्चा करतो आणि माझा मेक तसा झालाय, आम्हाला वन वे ट्रॅफिक जमतच नाही आणि माझ्यावर वेळ आली आता हे वन वे ट्रॅफिक <laughs> सांभाळायची. त्यामुळं जसं सगळ्या संस्थांनी आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले, मला वाटतं मी माझी गोष्ट सांगितली तर ते मला खूप सोपं जाईल. तर ही गोष्ट मी 3 टप्प्यात विभागतो. पहिलं एक काम, त्यातलं जमीन तयार झाली, आम्ही पहिल्यांदा जमीन तयार केली, नंतर तिथं काहीतरी बिया टोकल्या आणि नंतर हळूहळू ती मुळं धरायला लागली आणि आता कुठेतरी त्याला कोंब फुटून फांद्या फुटायला लागल्या. तर या 3 टप्प्यात मी या कामाबद्दल सांगेल आणि हे काम हे वंचितांच्या सोबत आहे आणि हे काम सांगताना आमचे अनुभव आणि निरीक्षणं मांडण्याचा मी प्रयत्न करेन. तर मी जसं आधी सांगितलं, मी 3-4 वर्ष एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रोफेसरकी केली. मी आहे शिक्षणाने इंजिनियर, पण अपघाताने मी शिक्षक झालो आणि शिक्षक झालो एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये. पण माझं वाचन भरपूर होतं, मला गांधीजींचा मी अगदी शाळेत असल्यापासून भरपूर वाचन केलं होतं. त्यामुळे जेव्हा मी शिक्षक म्हणून एका कॉलेजमध्ये लेक्चर द्यायला गेलो तेव्हा माझ्या नई तालीम पक्की डोक्यात होती. त्यामुळे जरी मी इंजिनिअरिंग कॉलेजला शिकवायला जायचो तरी मी समोर डायसवर कमी असायचो आणि मी कुठल्याच एका बेंचवर बसलेलो असायचो. म्हणजे एकदा प्रिन्सिपल सर जेव्हा राऊंड आले होते त्यांनी मला थेट त्यांच्या कॅबिनला बोलवलं होतं, आणि तुझ्या खूप तक्रारी आल्या, तू लेक्चर घ्यायला जातो पण तुझ्या हातात नोट्सच नसतात कधी, तर तुझी फाईल मला तू आणून दाखव. आणि त्यांनी मला एक वेळ दिली, शिपाई आणि निरोप घेऊन आला आणि मी प्रिन्सिपल सरांना भेटायला गेलो. सरांना म्हटलं की मी गेली 1.5-2 वर्ष झाला हा विषय शिकवतोय आणि मी अशी अपेक्षा करतो की 6 महिन्यात पोरांनी हा विषय अभ्यास करून पास व्हावा, आणि 1.5 वर्ष झाली तरी मला जर हातात नोट्स घेऊन जावं लागत असेल तर त्यांच्या आधी मीच नापास होईल. तर अशा पद्धतीनं काहीसं मी शिकवायचो. आमच्या वर्गात इंजिनिअरिंगच्या गप्पा कमी व्हायच्या, पण पुणे हे सामाजिक चळवळींनी आणि याचं केंद्रस्थानच आहे. त्यामुळे मला अजून आठवतं त्या कोपऱ्यात आमची गँग बसलेली असायची. म्हणजे मी कॉलेजला होतो वाघोलीला आणि तिथून एक 10-15 मुलांचा ग्रुप यायचा, आम्ही त्या कोपऱ्यात बसायचो. मला अजून आठवतं की पी साईनाथ सरांचा लेक्चर मी इथे बसून ऐकलेला आहे, गोविंद पानसरेंना आम्ही ह्याच हॉलमध्ये ऐकलंय. कॉलेजमध्ये आम्ही we the people नावाने एक ग्रुप चालू केला होता. इथे संदीप दादा बर्वे बसले. दर मंगळवारी सुरू झालेला ग्रुप कालांतराने आठवडाभर चालायचा आणि वेगवेगळ्या विषयांवर चर्चा व्हायच्या. म्हणजे मला पक्क माहिती होतं की शिक्षकाचं काम हे फक्त पुस्तकं शिकवणं नाहीये, तर एक माणूस घडवणं आहे. आणि त्या दिशेने ही आमची जमीन तयार होत होती. We the पीपलच्या निमित्ताने हे जे काम सुरू झालं, इंजिनिअरिंग कॉलेजला शिकणाऱ्या मुलांना एक सामाजिक भान देण्याचं काम ह्या we the people नावाच्या आमच्या उपक्रमाने केलं. त्यातून झालं असं की 20 फेब्रुवारी 2015 कॉम्रेड गोविंदांना पानसरेंना संपवण्यात आलं. आणि त्या दिवशी आमच्या कॉलेजच्या त्या ग्रुपमध्ये आम्ही 50-60 जणांचा ग्रुप होता, शांतता पसरली होती. त्याच ग्रुपमधला एक अविनाश भाई, ज्याला आता पुस्तकवाला भाई म्हणून तुम्ही सगळे ओळखत असाल, जो पुरोगामी पुस्तकं मिळवण्याचं एकमेव ठिकाण, हा त्या ग्रुपचा एका अर्थाने म्होरक्या होता. तर ही हत्या जेव्हा झाली तेव्हा हा सगळा ग्रुप हादरून गेला आतून, कारण त्याच अण्णांना आम्ही तिथे बसून ऐकलं होतं. आणि ही जी इंजिनिअरिंगची मुलं होती ते काहीतरी मिशन घेऊन तिथून बाहेर पडली. अर्थातच त्याच्यानंतर अच्छे दिन आले भारतात आणि मोदींचं सरकार आलं आणि ऍक्टिव्हली कामात उतरायला पाहिजे असं सगळ्यांनी कुठेतरी ठरवलं. त्याच इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकणारी ॲलिस अँथनी नावाची एक मुलगी, जी आता जे चुडामन तालीम नावाचे एक वस्तीचं नाव घेतलं सरांनी, या झोपडपट्टीत वाढलेली मुलगी, तिचं इंजिनिअरिंग पूर्ण झालं आणि तिने खूणगाठ बांधली की आता this is the time to give back. तिने तिची नोकरी सोडली आणि तिने त्या वस्तीत जाऊन एक कम्युनिटी लर्निंग सेंटर सुरू केलं. आता याच्यात कुठे NGO सुरू करायची आहे किंवा काही आपण खूप मोठं सामाजिक काम करतोय असा काही आविर्भाव नव्हता आणि त्याच्या पुढचं काही असं हेतू नव्हता. पण एका ज्या वस्तीतून आपण येतो त्या वस्तीला आपण काहीतरी देणं लागतो, ह्या हेतूने इंजिनिअरिंग पूर्ण झालेली एक मुलगी माघारी फिरली आणि त्या वस्तीत जाऊन त्या वस्तीतल्या तिच्या छोट्या छोट्या जी मुलं होती त्यांना शिकवायला सुरुवात केली. अविनाश भाई इंजिनिअरिंग कॉलेज अर्थातच त्यांनी इंजिनिअरिंग अर्ध्यातच सोडून दिलं आणि तो पूर्णपणे पुरोगामी साहित्य महाराष्ट्राच्या नव्हे भारताच्या कानाकोपऱ्यात कसं पोचेल ह्या विचाराने झपाटून गेला आणि आज अविनाशभाई जगभरात ती पुस्तकं पोहोचवत आहे. मी माझ्या नोकरीला रामराम ठोकला आणि मी गांधीजींनी सांगितल्याप्रमाणे खेड्याकडे चला. आम्ही साताऱ्यातल्या एका खेड्यातून येतो. अच्छे दिन आल्यानंतर 1400 शाळा बंद होणार असं जाहीर झालं होतं. छात्र भारतीचे दत्ता आणि इथे बसलेला विक्रम यांनी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला होता. त्या शाळांचा आखोदेखी अहवाल त्यांनी तयार केला होता. माझ्या गावातली शाळा शाळा सिद्धी मूल्यांकनात क श्रेणीत आली होती, म्हणजे अर्थातच ती आता बंद होणार होती. ज्या शाळेत मी 7वी पर्यंत शिकणारी मुलं बघितली होती त्या शाळेचा गोल्डन पिरियड मी बघितला होता, ती शाळा आता बंद होणार होती. अवस्था अशी होती की त्या शाळेत आता आमच्या गावातली गोसावी वस्ती आणि लमाणी वस्तीतलीच मुलं शिकत होती. शाळेचा पट होता 17 आणि शाळेला आता होता खतरा, कारण 17 पटाची शाळा गुंडाळली जाणार होती. आता ही शाळा जेव्हा गुंडाळली जाणार तेव्हा या मुलांचं काय होणार? मी जेव्हा गावी गेलो तेव्हा इंजिनिअरिंगच्या काही मुलांचे क्लासेस घ्यायचो आणि इतर वेळी मी शाळा आणि ग्रामपंचायत या दोन्ही गोष्टींवर लक्ष देत होतो. आम्ही गावकऱ्यांची मीटिंग घेतली, माझ्या इंजिनिअरिंग कॉलेजची मुलं, गावातले काही तरुण, सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलं की शैक्षणिक उठाव करायचा. शाळा ही गावची आहे आणि ही शाळा वाचवायची. 1-1.5 वर्ष ती मुलं आणि मी स्वतः इतकी शिबिरं, त्यामुळे आम्हाला 14वा वित्त आयोग काय असतो, GPDP काय असतो, हे सगळं आम्ही शिकून घेतलं. अगेन गांधीजींची नाही झाली, जोपर्यंत तुम्ही आव्हानं घेत नाही तोपर्यंत शिकत नाही. आम्ही ती शाळा वाचवली. शाळेचा पट 17 होता. पहिलं वर्ष जाऊन दुसऱ्या वर्षी त्या शाळेचा पट 47 झाला. ती शाळा ISO certified शाळा झाली. आणि ह्या प्रोसेसमध्ये जेव्हा आम्ही गावकऱ्यांचे दौरे केले वेगवेगळ्या शाळांमध्ये, त्या निमित्ताने आमच्या आजूबाजूच्या 5-6 गावांमधले गावकरी आमच्याकडे यायला लागले आणि आमच्याही शाळेची हीच अवस्था आहे, आमची शाळा पण वाचवा. तर ह्या निमित्ताने आमचं काम दोन्ही फ्रंटवर सुरू झालं. एक ॲलिसचं काम इथल्या झोपडपट्टीत चालू होतं आणि आम्ही काम करत होतो खेड्यापाड्यांमध्ये. आता जो आपल्या आजच्या कार्यक्रमाचा मुद्दा आहे वंचितांच्या शिक्षणाचं काय, ह्या निमित्ताने आमची जमीन तयार होत होती. आम्हाला ग्राउंडवरची रियालिटी कळत होती की झोपडपट्ट्यांच्या शिक्षणाची हालत काय आहे एक, आणि दुसरं खेड्यापाड्यांमधल्या ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या बंद का पडतायत, का त्या पाडल्या जात आहेत. कारण या निमित्ताने आम्ही खूप शिबिरं केली, खूप पुस्तकं वाचली. म्हणजे पॉलो फ्रेरेचं पेडागॉजी ऑफ ऑप्रेस्ड, तिथपासून ते विनोबांनी जे शिक्षण विचार मांडले ही पुस्तकं, ह्या सगळ्यांमधून एक गौड बंगाल लक्षात यायला लागलं की ही व्यवस्था नक्की ह्या शाळा का मारतीये. त्यामुळं झोपडपट्ट्या असो किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा काय असो, ह्यातलं एक <clears throat> फील्डवर काय रियालिटी आहे, त्या कुटुंबांमध्ये काय प्रश्न असतात. तो मुलगा जेव्हा आमच्या गोसावी किंवा लमान वस्तीतला मुलगा जेव्हा शाळेत येतो तेव्हा काय मेंटॅलिटीने येतो, हे मी आणि माझ्यासोबत काम करणारे सगळे सोबत जवळून बघत होतो की शाळा ही त्याच्या आयुष्यात काय रोल प्ले करते. ते काम चालू होतं, इथे पुण्यातलं काम चालू आहे झोपडपट्ट्यांमधलं. त्याच दरम्यान आमच्या वाचनात किशोर भारती नावाची जी संस्था आहे, डॉक्टर अनिल सदगोपाल म्हणजे ज्योतिबाई देसाई, ही सगळी भारतातली दिग्गज मंडळी ज्या किशोर भारती संस्थेमध्ये काम करत होती 60च्या दशकात, ज्यांनी होशंगाबाद विज्ञान शिक्षा कार्यक्रम हा खूप म्हणजे नई तालीमचा अफलातून प्रयोग ज्यांनी राबवला आणि ते ते आमच्या वाचनात आलं आणि आम्हाला तिथे काहीतरी एक उत्तर आहे, म्हणजे वंचित आणि बहुजनांच्या शिक्षणाचा मार्ग सोपा करणारं उत्तर याच्यात लपलेलं आहे असं आमच्या लक्षात यायला लागलं. आणि 2005 साली वर्क अँड एज्युकेशन नावाचा एक रिपोर्ट ह्याच किशोर भारतीचे जे अनिल सदगोपाल जे आहेत आणि इतर मान्यवरांनी जो बनवला होता त्याच्यावर आम्ही फोकस करायला सुरुवात केली. समाज उपयोगी उत्पादक काम हाच शिक्षणाचा मार्ग आहे हे त्यातलं गमक होतं. म्हणजे गांधीजींना जेव्हा विचारलं गेलं की तुमची जगाला अंतिम देणगी काय, तर गांधीजींनी अहिंसा किंवा सत्याग्रह असं सांगितलं नाही. गांधीजींनी सांगितलं की माझी अंतिम देणगी हे समाज उपयोगी उत्पादक कामातून होणारं शिक्षण ही माझी देणगी आहे. आणि आम्हाला हे सूत्र मिळालं. आमची जमीन तयार झाली होती. आम्ही पुण्यातल्या हे जे SUPW जे म्हणतो मी, सोशल युजफुल प्रोडक्टिव्ह वर्क, 2005 साली सरकारला मागणी केली होती की हे शिक्षणाचं माध्यम व्हावं, पण ते तसं न होता ते एक एक्स्ट्रा करिक्युलर पार्ट झालं. आम्ही शाळांना अप्रोच करायला सुरुवात केली की समाज उपयोगी उत्पादक काम हा जो प्रकार आहे हा आम्ही करू तुमच्यासाठी. पुण्यातल्या नामांकित शाळा म्हणजे the bishop school जर तुम्हाला माहिती असेल कॅम्पमध्ये, the euro school, ह्या ICSE बोर्डाच्या शाळा आहेत. यांच्यासाठीचं समाज उपयोगी उत्पादक कामाची जबाबदारी आम्ही आमच्यावर घेतली, पण ही पार पाडायचं काम हे आमच्या झोपडपट्टीतल्या मुलांनी केलं. म्हणजे समाज उपयोगी उत्पादक कामात आम्ही अगदी बिशप स्कूल सारख्या शाळा जिथे इलिट क्लासमधली मुलं जातात, त्यांना आम्ही गावांमध्ये नेऊन उसात पाचट पसरा, भुईमुग उपटा, चरखाना अशी कामं ही बिशप स्कूलची मुलं जाऊन करतात एखाद्या खेडेगावामध्ये. आणि ह्या कामाला कोऑर्डिनेट करायचं काम ही झोपडपट्ट्यांमधली मुलं आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेली मुलं करतात. आता ह्याच्यातून आम्ही काय साधत होतो, जे गांधीजींनी सांगितलं होतं, जोपर्यंत तुम्ही समाज उपयोगी उत्पादक काम करत नाही तोपर्यंत खरं शिक्षण होत नाही. म्हणजे बिशप स्कूलमधल्या काही उच्चभ्रू घरातून आलेल्या मुली फक्त घराच्या बाहेर टॉयलेट आहे हे त्यांनी आयुष्यात पहिल्यांदा बघितलं आणि आमच्या रिफ्लेक्शन मीटिंगमध्ये त्या घडाघडा रडल्या होत्या. म्हणजे आपल्याला अतिशय किरकोळ गोष्ट वाटते. आणि झोपडपट्टीतली मुलं, आमच्याकडे 350 मुलं एका वेळी दर शनिवारी, आणि ही मुलं सांभाळायला आमच्याकडे कोणताही स्टाफ किंवा कोणतीही टीम नाही. मी आणि आमची 10वी 12वीची झोपडपट्टीतली मुलं. त्यांना जो कॉन्फिडन्स आला, त्यांच्या मनात जी दरी होती की मोठ्या शाळांमध्ये शिकणारी मुलं, चकचकीत कपडे घालून जाणारी मुलं, मी सांगितलं खोरं उचल तर खोरं उचलू शकतात, मी सांगितलं खड्डा घे, अरे त्याला खोरच धरता येत नाही, याच्यावरती कोपऱ्यात त्याच्यावर हसू शकतात. म्हणजे ही गोष्ट त्यांना खूप एम्पॉवरिंग होती, हे आमच्या लक्षात येत होतं. आणि 2020 साली लॉकडाऊन झालं. हा पिरियड मी म्हणतो की आम्हाला मुळं धरण्याचा हा पिरियड होता. 2020 साल आम्ही हे रिफ्लेक्शन मध्ये घालवलं. ऑनलाईन आम्ही मुलांच्या संपर्कात होतो. 2020 सालानंतर आम्ही आमच्या कामाचं स्वरूप थोडं बदललं. 90 मिनिटं संपत आली आहेत आणि आता शेवटची वेळ वाजतीये, पेपर उरका, 10 मार्काचं तर लिहायचं राहिलंय माझं.
वैभव सूर्यवंशी सगळे झाले, पण एकदम डायरेक्ट सेंचुरीच.
तर 2020 साली एक त्याच्यानंतर आम्ही अजून रिसर्चमध्ये गेलो. माझ्या असं लक्षात आलं की वंचितांचं शिक्षण जे घडतंय ते सरकारी शाळांमध्ये घडतंय. सरकारी शाळा आहेत किती? महाराष्ट्राचा विचार केला तर माझ्या माहितीनुसार 1 ते 1.25 लाखाच्या आसपास सरकारी शाळा आहेत. आणि या सरकारी शाळांमध्ये श्रीमंतांची मुलं जात नाहीत, इथे जातात वंचित आणि बहुजनांची मुलं. ह्या लाख 1.25 लाख शाळांपैकी 65,000 जवळपास शाळा पहिल्या टप्प्यात, म्हणजे दोन योजना आल्यात सरकारच्या, एक आपल्याला माहिती असेल, शाळा दत्तक योजना आणि समूह शाळा योजना. म्हणजे आज इथे या दोन गोष्टींवर आपण जर नाही बोललो तर वंचितांच्या शिक्षणाचं पुढं काय होणार आहे हा मोठा प्रश्न आहे.
दत्तक शाळा योजना आणि समूह शाळा योजना. ज्या शाळेत 20 पेक्षा कमी मुलं आहेत ती शाळा बंद करून 20 किलोमीटरच्या रेडियस मधल्या दुसऱ्या एका शाळेमध्ये समायोजित करण्यात येईल. इतकी साधी सोपी ही योजना आहे. आता याचा अर्थ असा आहे की पहिली दुसरीतली जी मुलं 10-15 पट असणाऱ्या शाळेत जातात ती शाळा आता बंद होईल आणि 20 किलोमीटरच्या परिघामधल्या दुसऱ्या एका शाळामध्ये समायोजित होईल. आणि याचा पानशेत पॅटर्न त्यांनी विकसित केला आहे. आपल्या जवळच्याच पानशेतमध्ये हा प्रयोग त्यांनी राबवला आहे. एकूण 13 शाळा आयडेंटिफाय केल्या. त्या 13 शाळा एकाच शाळेत समायोजित करण्यात आल्या. याच्यातून झालं काय, जवळपास 210 मुलं त्या एकाच शाळेत शिकतायत. त्या शाळेला आधी सगळ्या शाळांमध्ये मिळून जे 27 शिक्षक होते, आता फक्त 16 शिक्षकांवर भागतंय त्यांचं. उरलेले सगळे शिक्षक हे अतिरिक्त शिक्षक आहेत आणि ते इतर शाळांकडे वळवण्यात येतील. आता अडचण अशी आहे की बीएड झालेल्या, TET, TIT qualify झालेल्या शिक्षकांची आंदोलनं सुरू आहेत, त्यांना नोकऱ्या नाही आहेत. समायोजित शाळा किंवा समूह शाळा किंवा दत्तक शाळा तयार करून आहे त्या शाळा कमी करायच्या चालल्यात आणि जे शिक्षक आहेत ते एक्सेस शिक्षक होणार आहेत आणि ह्या नवीन शिक्षकांना तुम्ही नोकरी कुठं देणार आहे? ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जे कॉलेजेस आहेत, ग्रँट्स असलेले कॉलेजेस बंद होत आहेत आणि आम्ही जेव्हा गावांमध्ये आणि शहरांमध्ये काम करतोय, आम्ही असं ऑब्झर्व करतोय की आजकाल मुलं शाळा आणि कॉलेजमध्ये न जाण्याची कारणं शोधतायत. म्हणजे आम्ही जे बघतोय खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यापेक्षा डमी कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्याकडे कल वाढतोय. आणि हे उगीचच घडतंय असं नाही, हे घडवून आणलं जात आहे. म्हणजे खेड्यापाड्यातले तरुण मुलं हे एकतर अकॅडमीत जात आहेत, भरतीच्या मागे जात आहेत आणि शहरांमध्ये येऊन स्पर्धा परीक्षेच्या नादी लागतात. हा जो एक मोठा समाज आहे हा वंचित आणि बहुजन वर्गातूनच येणारा समाज आहे. याचा अर्थ शाळा आणि कॉलेजेस ही व्यवस्था वंचित आणि बहुजनांना न्याय देणारी व्यवस्था आहे का किंवा अशी सिस्टीम आहे का, असा प्रश्न आता आम्हाला पडायला लागलेला आहे. त्यामुळे आम्ही वस्तीलाच कशी स्ट्रेंथ देता येईल किंवा कम्युनिटी लेड एज्युकेशन कसं करता येईल याचे प्रयोग सुरू केले आहेत. ह्या प्रयोगामध्ये वस्तीतल्या सुशिक्षित आणि स्किल असणाऱ्या लोकांना एकत्र घेता येईल. वस्तीतल्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी आणि त्याची दिशा वस्तीतल्याच लोकांकडे देता येईल आणि त्यातून ही जी वस्तीत शिकणारी लहान मुलं आहेत, आम्ही 3 टप्प्यांमध्ये आता सध्या काम करतोय. पहिलं कम्युनिटी लर्निंग सेंटर, जिथं त्या वस्तीतली लहान मुलं असतात. दुसऱ्या टप्प्यांमध्ये जे स्किल एज्युकेशन घेणारी मुलं आहेत आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जे रोजगार घेणारी मुलं आहेत. तर हे सगळं काम आम्ही वस्ती केंद्रित कसं करता येईल, जास्तीत जास्त मुलांच्या कलाने कसं करता येईल याचे प्रयोग करतोय. आणि मला असं वाटतं की जी आहे ती व्यवस्था आपल्याला न्याय देईल की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. आपण समांतर व्यवस्था तयार करून नवनवीन प्रयोग केले पाहिजेत अशी आणि ते प्रयोग आम्ही करतोय. हे प्रयोग आम्हाला कुठे घेऊन जातील हे 2-3 वर्षात आम्हाला लक्षात येईल. पण आता जी शिक्षण व्यवस्था आहे, सरकार आणि भांडवलशाही मिळून ती व्यवस्था अजूनच काळोखात ढकलत आहे आणि त्याच्यातून जर तिला बाहेर काढायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना मिळून काही प्रयत्न करावे लागतील, एवढी आपल्या सर्वांकडून आशा बाळगतो आणि थांबतो.